थोड़ा सा अभी इसके साथ साफ कर रहा ठीक है, स्टॉप कर रहा हूँ. हाँ, स्टॉप कर रहा अभी आगे.
मी पकडतो, मी पकडतो.
मी रेकॉर्ड करतो, थांब.
रेकॉर्ड
नाही.
भाई थोडा पीछे आ.
सर मागे मागे सगळे मागे थोडं थोडं.
थोडं मागे. संतोष मागे आहे ना तू.
नाही. होय, ऐका ना.
नाही.
बाईट अंदर जाके लेंगे लेकिन
नाही सर, तुमचं मोबाईल नाही करतो, मी रेकॉर्ड करतो.
काल सकाळी पहाटे पावणे तीन वाजता छावणी या परिसरामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये टेलरच्या दुकानाला भीषण आग लागली. रमजानचा महिना असल्यामुळे आणि त्यांचा टेलरिंगचा व्यवसाय असल्यामुळे कपडे बहुतेक जास्त प्रमाणात त्या ठिकाणी होते आणि शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असा प्राथमिक अंदाज आहे. दुर्दैवानं या कुटुंबातील जवळपास सात जण या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेत. त्यात दोन लहान मुली, महिला जी गरोदर होती ती पण, असे अनेक जण, म्हणजे त्यांना उठायला सुद्धा संधी मिळाली नाही. इतका दुर्दैवी प्रकार आमच्या या छावणी परिसरात घडलाय. सुदैवानं त्यांचा एक मुलगा त्या जागा असल्यामुळे तो वाचलाय.
रमजानच्या महिन्यामध्ये हे झालेला भीषण प्रकार फार दुर्दैव आहे, याची कल्पना माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेली आहे. यांना तातडीची मदत आजच्या आज मदत सुद्धा दिली जाईल. त्यांच्या या कुटुंबावर जी दुःखाची छाया आहे, जी पवित्र महिन्यामध्ये पडली, त्यांच्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. शक्यतोपर्यंत सर्वात जास्त मदत देण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. यावर कलेक्टर असतील, इतर डिव्हिजनल कमिशनर असतील, यांनाही तातडीनं या संदर्भामध्ये कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.